दगडापासून बनवलेल्या अत्यंत उपयुक्त अशा पारंपरिक वस्तू, ज्यामध्ये जाते, दगडी दिवा, पाटा वरवंटा, खलबत्ता, उखळ या गोष्टींची मार्केटमध्ये सध्याच्या काळात मागणी वाढत चाललेली आहे. लग्न समारंभात, घरामध्ये, शोसाठी, दैनंदिन वापरामध्ये यांचा सर्रास वापर केला जातो अशा या दगडाच्या वस्तू. नमस्कार, मी सुनीता. आज मी तुमच्यासाठी जुन्याच परंतु नव्याने वापर वाढलेल्या वस्तूंचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर या इथे या आजी बसलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कोणकोणत्या वस्तू आहेत व त्यांची काय प्राइस आहे ते.
कल्पना गणपत धोत्रे, मंडई महात्मा फुले पोलीस चौकीच्या समोर.
हां, समोर.
आता चाळीस वर्ष झालं इथे दुकान आहे आमचं. हे लांबनं माल येतंय, कोल्हापूर, सांगली, केरळ.
अच्छा.
हा, पाटे, वरवंटे, जाती, पळपूट, दगडी वस्तू सगळे मिळते.
हां. अच्छा. अच्छा.
हा, दिव्याचा भाव आहे साडेतीनशे, अडीचशे रुपयाला देतो.
अच्छा. हां, हे अ, लाकडी दिवा आहे ना हा?
दगडी दिवा, दगडी दगडी दिवा साडेतीनशे किंमत आहे, अडीचशे रुपये लास्ट भाव.
अच्छा, हां, सॉरी, दगडी दिवा आहे. हां. अच्छा, लास्ट.
हा, लास्ट भाव अडीचशे रुपये.
ओके.
हा, आणि हे नऊशे रुपयाला सांगतो, लास्ट भाव सातशे रुपये.
आणि हे सातशे रुपयाला.
हा, वरवंटा आणि खलबत्ता.
खलबत्ता वरवंटा.
हा, आणि हा, ते सगळे एकच भावाचे.
हा वाला? म्हणजे हे सगळे साडेसातशे रुपये.
हा हा, फिक्स रेट सांगायला नऊशे.
अगदी फिक्स रेट आहे का मावशी? सॉरी, दगडी दिवा आहे.
दगडी दिवा साडेतीनशे किंमत आहे, अडीचशे रुपये लास्ट भाव.
हां. अच्छा, लास्ट.
हा, लास्ट भाव अडीचशे रुपये.
ओके.
हा, आणि हे नऊशे रुपयाला सांगतो, लास्ट भाव सातशे रुपये.
आणि हे सातशे रुपयाला.
हा, वरवंटा आणि खलबत्ता.
खलबत्ता वरवंटा.
हा, आणि हा, ते सगळे एकच भावाचे.
हा वाला? म्हणजे हे सगळे साडेसातशे रुपये.
हा हा, फिक्स रेट सांगायला नऊशे, आठशे असं सांगतो.
अगदी फिक्स रेट आहे का मावशी? हां. अच्छा.
की सहाशे, सातशे, साडेसहाशे, पाचशे पर्यंत देतो.
अच्छा.
हा, ते पळपोट साडेचारशेला आहे, साडेतीनशे रुपयेपर्यंत देतो.
आणि हा अ, पोळपाट साडेतीनशे पर्यंत देता.
हो, तुळस साडेचारशेला आहे, अं, तीनशे, साडेतीनशे, तीनशे पंचवीस.
अच्छा. आणि हे तुळस तीनशे पंचवीस पर्यंत.
हे छोटं जातं साडेचारशेला आहे, हे साडेचारशेला आहे.
अच्छा, हां. चारशे रुपयाला.
हा, साडेचारशेला आहे, लास्ट साडेतीनशे रुपये किंमत.
हां.
हे मोठं सातशेला आहे, लास्ट पाचशे रुपये किंमत.
साडेतीनशे रुपये. ओके.
मोठा पाटा बाराशेला आहे, लास्ट पाटा वरवंटा हजार रुपये, हजार रुपये, हजार रुपये.
अच्छा, पाटा वरवंटा हजार रुपयापर्यंत मिळतो. आणि हा जो अ, दगड आहे तो कपडे धुवायचा दगड आहे ना?
ते कपडे धुवायचं दगड नऊशे सांगतो, सातशेला देतो.
सातशेला देता.
हा, आणि मोठं खलबत्ता नऊशे सांगून सातशे.
हां, नऊशे सांगून सातशे रुपयाला भेटतो.
हे छोटं साडेतीनशे सांगतो, अडीचशे रुपये फिक्स रेट,
हां. आठ अडीचशे रुपयाला. आणि हा अ, छोटावाला?
अडीचशे रुपये. ते दोनशेला दीडशे रुपये फिक्स.
अच्छा. आणि हा पाटा वरवंटा हे अ,
हे बारकं पाटा सातशेला सांगून सहाशे रुपये फिक्स.
अच्छा, हे सगळेच पा याला पाटा वरवंटा.
हा हा, हे हे दोन्ही लहान आहे, हे मोठा सातशे वाला.
अच्छा.
अजून हे छोटे छोटे हे सगळे जे आहेत ते
हे छोटे छोटे तीनशे साडे ते मोठा खलबत्ता नऊशेला आहे, सातशे रुपये शेवट.
अ, कुठला खलबत्ता? हा वाला, हा एकदम मोठा आहे तो.
हा एकदम मोठा. आणि त्याच्या इकडं साडेपाचशेला आहे, ते साडेचारशे चारशे पर्यंत देतो.
हा. अच्छा, आणि हे जातं, हे छोटंवालं जातं
ते जात अडीच हजार सांगून दोन हजार रुपये फिक्स.
दोन हज- हजारापर्यंत. आणि हे अ, छोटा पण जातंय ना, म्हणजे हे?
दोन हजार. छोट जात ते साडेचारशेच आहे, साडेतीनशे रुपये फिक्स.
हा. अच्छा, हे वालं जातं.
हा, साडेतीनशे रुपये.
म्हणजे हे शो साठी नेत असतील लोक ना, रुखवतावर ठेवायला.
हा, लग्नाला रुखवत हा रुखवतावर ठेवायला. हे सगळं सट आहे दोन हजारचं.
अच्छा. कुठला सेट हा पूर्ण?
सगळं सहा वस्तू.
अच्छा, म्हणजे जातं पाटा वरवंटा, अ, चूल कुठे आहे?
चूल, दिवा, पाटा, चूल आहे ना ते.
चूल नाही दिसली मला. अच्छा, चूल पण त्याबरोबर असते का?
हा, ते सगळं सहा वस्तू दोन हजार रुपयाला जात.
सहा वस्तू दोन हजार रुपयाला.
हा
अच्छा, म्हणजे रुखवतावर ठेवायला नेतात.
हा, रुखवतावर लग्न.
आणि हे जातं म्हणजे अ, आपण हळद वगैरे दळू शकतो की फक्त शो साठी आहे?
हळद दळायला. हो, हळद शो साठी नाही, दळायचंय.
पूर्ण दळायचं आहे ना?
हो, हे बघ इथे एक मोठं जात आहे, हळद बिळद दळायला सगळं.
कुठं? आणि अच्छा, आणि हे वालं काय हे खाली येते?
ते सहा नाही, सहा. सहान आहे, लहान बाळाला गुटी उघडायचं.
गुट्टी उगळायचं.
हा, गुटी उघडायची सहान.
अच्छा, हे याच्यावर गुट्टी उगळून देतात लहान मुलांना.
हा, लहान बाळाला गुटी उघडून देते. दगडाची सहान आहे, गुटी उघडायची.
ओके. आणि हे भातुकली म- मध्ये मुलं म्हणजे मुलांसाठी खेळायसाठी नेतात की हे फक्त रुखवतासाठी?
मुलांसाठी नेत्यात, कुणी शोकेसला नेत्यात, कुणी कपाटामध्ये ठेवत्यात.
अच्छा, शोकेसला ठेवण्यासाठी. हा.
ते आजकाल मुलांना कळत नाही पाटा काय जात काय, ते दाखवायसाठी बी- हो, दाखवायसाठी बी घेऊन जातात.
पाट, हा, त्यासाठी पण नेतात, दाखवायसाठी पण नेतात. आणि ही वाली जाती, ही जी जाती आहे ती?
हे मोठं हे सातशेला आहे, लास्ट भाव पाचशे रुपये.
हा, मग त्याला खुटा वगैरे सगळंच आहे.
सगळं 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 तयार.
मग ते फिरतंय, बघू फिरून दाखवा ते थोडंसं.
हो, दळायला पण येतंय.
अच्छा.
आता हे हात ठेवलंय तुम्ही.
अच्छा, हा.
हळद बिळद सगळं होतंय, मुहूर्त करायसाठी घेऊन जातात.
सगळं होतं याच्यात. अच्छा, शोसाठी पण नेतात आणि लग्नासाठी पण नेतात.
हा, लग्नासाठी बी घेऊन, दळायसाठी बी घेऊन जातात.
हातात घेतात. अच्छा, आणि हे मोठ्या जात्यांची काय प्राइस आहे ह्या?
ते मोठं जातं साडेतीन हजारचं आहे, अडीच हजार रुपये फिक्स.
अडीच हजार रुपये फिक्स.
हा, अडीच हजार फिक्स.
अच्छा, मग हे तुम्ही अ, घरी बनवता म्हणजे स्वतः बनवता हे?
आम्ही बी बाहेरनं माल आणतो, आता खाणी बंद झाल्या, दगडी नाही मिळत.
अच्छा.
सांगली, कोल्हापूर तिकडं मिरजवरनं माल येतोय.
अच्छा, तिकडनं माल आणता तुम्ही.
हो, केरळ एवढं लांबनं माल मागवतो आम्ही.
अच्छा, म्हणजे होलसेलमध्ये तुम्ही मागवत असाल.
हा, होलसेल मध्ये एकदमच येतंय पन्नास साठ हजारचा माल, मग आपण विकायचं.
हां. हो, मग मग तुम्ही अ, इथंच बसता का आणि रोज इथंच बसलेले असता का तुम्ही?
हा, रोज इथेच बारा महिन्याचं दुकान आहे आमचं.
अच्छा.
आता चाळीस वर्ष झाले इथं दुकान.
अच्छा, चाळीस वर्ष झालं तुम्ही अ,
हो, इथेच आहे. चाळीस वर्ष दुकान, बारा महिन्याचं दुकान आहे.
मग लोकां
काहीतरी घरात कार्यक्रम असले तर घरी असतो, नाहीतर बारा महिने रोज दुकान.
अच्छा, पण मग लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे ह्या वस्तूंना? सर्व घेतात का लोक?
हो, येतेत ना, ते लागणारी वस्तू आहे ताई.
अच्छा, हां, लागणाऱ्या तर आहेच आहे, पण आवडीने.
हा, लग्न कार्याला पाचवीला लागणारी वस्तू आहेत त्या. दगडी वस्तू मिळत नाही आता जास्ती, नाही मिळत, लागणारी वस्तू आहे.
हां, दगडी वस्तू मिळत नाही त्या. अच्छा.
हा, मग बराबर येतात घ्यायला ते दगडाच्या वस्तू.
हां. एकदम सुंदर अशा अ, नाजूक नाजूक एकदम सुंदर वस्तू आहेत सगळ्या.
हो, हा, सगळ्या वस्तू मिळतात.
हां, आणि एकदम सुबक बनवलेल्या आहेत.
हो, लागणाऱ्या वस्तू आहेत त्या.
आणि मावशी, ह्या वस्तू वापरायच्या कशा, दगडी वस्तू?
वापरायच्या कशा? वापरायच्या आधी तेल, हळद, मीठ लावून चांगलं दोन दिवस ठेवायचं.
अच्छा.
कोथमीरच्या काड्या, मेथीच्या काड्या चांगलं वाटून धुवून काढून जरा तांदूळ स्वच्छ चार पाच वेळा पाण्यामध्ये धुवून चांगलं वाटून ते सगळं टाकीचं मैला निघून जाते.
हां. हां. अच्छा.
मग एकदम काळा कुट्ट होतंय.
ओके.
मग वापरून खाल्लं तरी काय नाही. दगडाची वस्तू खाल्लेलं चांगलं असतं, चवीचा असतो मसाला, चवीचा असतंय.
अच्छा. हां. हो, खाल्लेलं चांगलं. हां, चवेचा असतो मसाला.
खरडा, ओल्या मिरच्या, शेंगदाण्याचं कूट, लसणाचं चटणी छान लागते दगडामध्ये खाल्लेलं.
हां. अच्छा. मग एकदम क्लीन होतं, म्हणजे माती वगैरे त्यातलं जे खळ असतो तो निघून जातो सगळा.
हो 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 निघून जात, एकदम काळा कुट्ट होतंय ते, टाकीचं मैला सर्व निघून जात, काही राहत नाही.
हां. अच्छा. ठीक आहे.
कुशाल वापरायचं.
ओ.
लागणाऱ्या वस्तू आहेत इथं, प्रत्येक वस्तू मिळतं जातं पाटा सगळं लग्नाचं रुखवत सगळं मसाला वाटायचे सगळे वस्तू पण आहे. आलं तरी पण इथं काय बी वस्तू तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला जे वस्तू मिळेल ते पाहिजे ते वस्तू मिळेल. कमी जास्त करून आम्ही घेऊ, तुम्ही येणे.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर व मनमोहक दगडांच्या वस्तू दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर वाट कसली पाहताय, आपल्या चॅनलला लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा व कमेंट करून मला नक्की सांगा.